काय गुरु?
काय नाही, राम राम डॉक्टर, या.
राम राम.
काय काम काढलं आज?
काय नाही म्हणलं, चला गुरुजीची गाडी घ्यावा, तुम्ही रविवारी येतात.
आज रविवार, आई असते इकडे घरी, आपल्याला काम धंद्यामुळे जमत नाही.
हां,
मग रविवारी यावं लागत तिच्याकडे भेटायला तिला.
रविवारी दर रविवारी तुम्ही येतात, मी त्यामुळेच म्हणलं आता इथं चाललो होतो, म्हणलं यावं बुवा. आता काय म्हणजे आई म्हातारी, आई पण अं, म्हातारी झाली, थकली.
आता थकली ती. आता काय आपल्याला उद्योगधंदे आपल्या मागे. निदान रविवारी तरी मग तिच्याकडे येऊन गेलं मग तिला बरं वाटतं जरा.
हा, आणि मी म्हणलं आता चला गुरुजी आले, तुमची गाडी पाहिली बाहेर, म्हणलं आलेले दिसलेत, म्हणलं चला का भेट घेऊन जावं.
हा हा,
तुमच्या संग आल्यानंतर काही चार शब्द कानावर चांगले ऐकायला भेटतात.
चालू तुमचेच विचार ऐकायला मला भेटते, माझे विचार ऐकायला तुम्हाला भेटते. विचारा विनिमय
असे कमी लोक राहिले की संवाद कमी झाला याच्यामुळे.
नाही, संवाद तर झाला पाहिजे. तुमच्या गावाकडे आल्यानंतर तुमच्यासारखे माणसं भेटले का मन भरून येतं जरा. गावात गावाकडच्या गप्पा मारल्या थोडं अं, वेगळंच वाटतं.
आम्हाला पण तुम्ही आम्हाला पण तुम्ही शहरातले म्हणजे ग्रामीण भागातले मुलं नोकऱ्या करण्यानिमित्त शहरात गेले, ते आल्यानंतर आम्हाला बरं वाटतं की आमच्या गावाला येतोय, गावाकडं गावाशी
नाही ना, गाव गावाशी नाळ ही जोडलेलीच पाहिजे कायम.
नाही, शंभर टक्के जोडलेली पाहिजे.
हा, गाव गावाला विसरलं का आपण आपलं निम्म आयुष्य कमी झालं समजायचं.
हा ना, ते का आता काही पिढी पण ती गेले का परत गावाकडे येतच नाही. म्हणजे नवीन पिढी तर म्हणते आम्हाला नोकऱ्याच नको पाहिजे, नोकऱ्या पाहिजे, बाहेरच जाते, गावाकडे कोणी राहायला तयारच नाही.
नाही, गाव आता आता सगळं जिथे शेतीवाडी आहे, आई आहे, सगळं पाहावं लागेल, त्यासाठी येतो.
हां हां हां. बरं, आता तुम्ही इकडे आलो आम्ही, म्हणलं तुमच्याकडून काय आता तुम्ही कविता लिहितात, तर तुमच्याकडून जे नवीन कविता ऐकायला ब- भेटेल बुवा.
आता आता छंद आहेच तो, कविता चालूच असेल.
चला,
मोकळा वेळ भेटला, फावला वेळ भेटला की लिहितो थोडंफार काहीतरी.
नाही, तुम्ही छंद चांगला जोपासलाय.
लिहितो. आता एक पुस्तक झाले प्रकाशित,
हां हा, ते पुस्तक नाही दाद देणारे प्रकाशित झालंय, पण आता काय होतं मृदगंधा म्हणून मी नाव ऐकून.
तुमच्यासारखे दाद देणारे आहेत म्हणून लिहितो. हा, उदयंत नावाचा काव्यसंग्रह प्रकाशित केला मी.
हां हां, मी वाचन केलं, पण काय होतं एक वाचन करण्यात आणि तुमच्याकडून ऐकण्यात लयच मोठा आनंद वाटतो आम्हाला तरी.
म्हणजे तुम्हाला कविता ऐकायची म्हणायची.
हा, मग आता कशाला आलोय आम्ही काय आता तुमची गाडी पाहिलं आता आलो म्हणलं कविता ऐकायसाठीच आलो ना.
ठीक आहे, मग ऐकू तुम्हाला एखादी कविता. आता आईचा विषय निघाला, आईवरच एक कविता ऐकू.
हां, काहीच हरकत नाही.
नाहीतरी आपल्या आई वडिलांनी आपल्यासाठी खूप कष्ट केलेले, त्यांच्यामुळेच आपण ह्या आज ह्या पोझिशनला आहोत.
लय कष्ट केले. जुने दिवस असे होते की.
आता आईवरची कविता तर आईच्या शब्दात आपण वर्णन करू शकत नाही, पण आपल्याला जसं सुचलंय मला तशी एक कविता मी तुम्हाला म्हणून दाखवतो.
ठीक आहे.
आई तुझे उपकार कसे सांगू मी जगाला, आई तुझे उपकार कसे सांगू मी जगाला, तुझ्यामुळेच आला ग अर्थ माझ्या या जीवाला, तुझ्यामुळेच आला ग अर्थ माझ्या या जीवाला. मला पोटात घेऊन फोडली सग तू खडी, मला पोटात घेऊन फोडली सग तू खडी, माझ्यासाठी ग चिंधीची तूच शिवली गोधडी, माझ्यासाठी ग चिंधीची तूच शिवली गोधडी. आई तुझे उपकार कसे सांगू मी जगाला, तुझ्यामुळेच आला ग अर्थ माझ्या या जीवाला, तुझ्यामुळेच आला ग अर्थ माझ्या या जीवाला. मला कुशीत घेऊन आई उपाशी निजली, मला कुशीत घेऊन आई उपाशी निजली, तुझ्या डोळ्याच्या पाण्याने माझी बाळाती भिजली, तुझ्या डोळ्याच्या पाण्याने माझी बाळाती भिजली. आई तुझे उपकार कसे सांगू मी जगाला, तुझ्यामुळेच आला ग अर्थ माझ्या या जीवाला, तुझ्यामुळेच आला ग अर्थ माझ्या या जीवाला. जरी होतीस अडाणी तरी जाणल शिक्षण, जरी होतीस अडाणी तरी जाणल शिक्षण, पोर शिकाव म्हणून केलं बापाशी भांडण, पोर शिकाव म्हणून केलं बापाशी भांडण. आई तुझे उपकार कसे सांगू मी जगाला, तुझ्यामुळेच आला ग अर्थ माझ्या या जीवाला. जरी होतीस अडाणी तरी जाणल शिक्षण, पोर शिकाव म्हणून केलं बापाशी भांडण, खांदा खांद्याला लावून बापा संग तू राबली, खांदा खांद्याला लावून बापा संग तू राबली. माझ्या नशिबी जे आलं नको पोरांना म्हणाली, माझ्या नशिबी जे आलं नको पोरांना म्हणाली. तुझ्या जिद्दीला सलाम नाही कधीही झुकली, तुझ्या जिद्दीला सलाम नाही कधीही झुकली. माझ्या शिक्षणासाठी तू दोन मणी विकली, माझ्या शिक्षणासाठी तू दोन मणी विकली. आई तुझे उपकार कसे सांगू मी जगाला, तुझ्यामुळेच आला ग अर्थ माझ्या या जीवाला. आई तुझ्या नावाचा रोज रोज जप मी करीन, आई तुझ्या ग नावाचा रोज जप मी करीन. तुझ्या नावाच मला ग पांडुरंग ही भेटेन, तुझ्या नावात मला ग पांडुरंग ही भेटेन. आई तुझे उपकार कसे सांगू मी जगाला, तुझ्यामुळेच आला ग माझ्या अर्थ माझ्या या जीवाला. आई तुझ्या गवेलीला फुले सुंदर लागली, आई तुझ्या गवेलीला फुले सुंदर लागली. तुझ्या कष्टाळू हाताची गुढी फळात ग आली, तुझ्या कष्टाळू हाताची गुढी फळात ग आली, गुढी फळात ग आली, गुढी फळात ग आली.
काय गुरु, तुम्ही आईचं वर्णन इतक्या म्हणजे भारी शब्दात केलं, म्हणजे हे पाहून माझ्या तर खरं काळजालाच भिडली ही कविता.
हे आता हे आपल्या आपण जे भोगलं, आपल्या आईने आपल्या वडिलांनी जे आपल्यासाठी केलं ते फक्त शब्दात मांडण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला.
म्हणजे तुम्ही जे एकोणीसशे ऐंशी पासून तर आज दोन हजार चोवीस पर्यंत या मागच्या ज्या आया आहेत त्यांनी काय भोगलेली खरी परिस्थिती ती मला एक कडवं तर तुमचं लय आवडलं, खांदा खांद्याला लावून.
हा मग आता आपल्या आई वडिलांनी आयांनी वडिलांबरोबर शेतीचे काम केलेलीच आहेत ना सगळे.
हां, आज केले केलेली ते सगळे
म्हणजे तिथं तेव्हा त्या काळात काय असा भेदभाव नव्हता की महिलांनी घरात फक्त स्वयंपाक, भांडी भांडी धुणे एवढंच काम करायचं.
महिला स्वयंपाक करायचा एवढंच
तर महिलांना म्हणजे ते काम करून परत शेतात दिवसभर राब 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 राबावं लागायचे.
आणि खरं पाहिलं तर ग्रामीण भागाची आई हीच महिला आहे. म्हणजे ग्रामीण भागाचं जे शेतीचे कामं असतील, सगळे कामं महिला इतकी महिलांना लई कामं. तुमच्या कवितेचे म्हणजे तुम्ही शब्दात एवढी भारी रचली की म्हणजे खरं काळजालाच लागली ती. आणि अशाच कविता आहे ना आमच्या चॅनलला आम्ही दर रविवारी तुम्हाला त्रास देईन. आता मला आहे ना आपल्या अशाच लो हे तुमचे शब्द लोकांना लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करू.
तुम्ही कधीही सांगा.
आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबर करा. आमच्या चॅनलचं नाव आहे गावरान टिंग्या. आणि तुम्हाला दर रविवारी आता गुरुजीला म्हणजे गुरुजीचं मृदगंध हे पुस्तक आहे, त्या पुस्तकाचं त्यांचं प्रकाशन पण झालं आहे. पण आम्ही एक चॅनलच्या स्वरूपात बसायला तुमच्यापर्यंत ते पोहोचावा यासाठी शब्द दर दर रविवारी गुरुजीला येऊन आता त्रास द्यायचा आम्ही चालू केलं आहे.
तरी हा आणि असे गु- गुरुजींचे शब्दरचना तुमच्यापर्यंत पोहोचवण्यास अ, आम्ही तयार आहोत.
तुमच्यासाठी त्रास घ्यायला मी तयार आहे.
तुम्ही पण आम्हाला शेअर करा, लाईक करा. ग्रामीण भागाशी अ, नाळ जोडलेले असे आमचे गुरुवर्य आहेत आणि त्या गुरुवर्यांची क- कविता म्हणजे त्यांना वेळात वेळ काढून तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न आम्ही करू. धन्यवाद.